नमस्कार, जय महाराष्ट्र. ECM political campaigning मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. युवा सेना कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री विकास शेठ गोगावले साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात येतोय. आपल्यासोबत शिवसेनेच्या काही महिला पदाधिकारी आहेत, त्यासोबत आशा सेविका, CRP सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांची काय भावना आहे. मॅडम, काय सांगाल, वाढदिवसाच्या औचित्य साधून आज महिलांचा ज्या प्रकारे सन्मान करण्यात येतोय, काय भावना आहे?
आदरणीय नामदार भरतशेठजी गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे सदस्य तथा कोकण विभागीय सचिव विकास शेठजी गोगावले यांचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. या वाढदिवसाचंच औचित्य साधून खऱ्या अर्थाने नारी शक्तीचा एक सन्मान झाला पाहिजे या भावनेतून आज नारी शक्तीचा सन्मान करत असताना पर्टिक्युलर एखादी व्यक्ती नाही, एखादी महिला नाही, तर आपल्या अंगणवाडी सेविका आहेत, त्याचबरोबर काम करणाऱ्या NRLMच्या ग्रामसखी आहेत आणि आशा सेविका आहेत. या महिलांचा सत्कार करण्यामागे आज हे औचित्य साधून खरं सन्मानित केलं गेलं आहे आजच्या या महिलांना. आताच तो कार्यक्रम संपन्न झाला. प्रामुख्याने यांचं काम जर आपण बघितलं तर उल्लेखनीय काम गेल्या वर्षभरामध्ये आहे. जर का आपण बहीण माझी लाडकी या योजनेअंतर्गत प्रत्येक तळागाळापर्यंत या महिला वाडी वस्तीपर्यंत पोहोचल्या गेल्या आणि त्याच्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यामध्ये ती जी काही लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आणि त्याचा जगभरात चर्चा झाली, ती केवळ या महिलांनी खाली ग्रामीण स्तरावरती काम केल्यामुळेच या गोष्टी घडून आलेल्या आहेत. त्यामुळे सर्व श्रेय जे आहे ते निश्चितच आहे अंगणवाडी सेविका आहेत आणि ग्रामसखी आहेत आणि आशा सेविकांना आहे. आणि त्याचंच एक सुमध्य साधून आज सन्माननीय विकास शेठजी गोगावले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे.
ताई, काय सांगाल, प्रशासन आणि सामान्य जनता याच्यामधला दुवा म्हणून आपण काम करता, परंतु प्रत्येक वेळेला आपल्याकडे दुर्लक्षाची भावना निर्माण होते. आज विकास शेठ गोगावले साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आपल्याला सन्मानित करण्यात येते, आपलं काय मत आहे?
माझं असं मत आहे की खरंच म्हणजे आमच्याकडे जे लक्ष देत नव्हते, देतात लक्ष, पण आपले भरतशेठजी गोगावले जे ते यांनी त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याच्यातून त्यांच्या मुलाला जर यायला जमलं नाही म्हणून ते स्वतःहून आले. त्यांनी आमच्या ज्या भावना आहेत त्या त्यांना कळल्या की आपण त्यांना सन्मानित केलं पाहिजे. आणि खरंच म्हणजे इतका आनंद वाटतो की मला माझं ते मगाशी जेव्हा बोलत होते तेव्हा मला एकदम भरून आलं की आम्ही त्यांच्या बंगल्यावर बरेच वेळा गेलो, म्हणजे त्यांच्या इथं असं कधी झालेलं नाही, तो चहाशिवाय, पाण्याशिवाय किंवा आणखीन कुठल्या गोष्टीशिवाय परत रिकाम्या हाताने तो माणूस आलेला नाही. आणि खरंच मी माझ्या म्हणजे मी रत्नागिरी जिल्ह्यातून रायगड जिल्ह्यात मला दिलेली आहे आणि खरंच मी अभिमानाने सांगते, आमचे शेठ एकच शेठ, भरत शेठ.
ताई, आज आपला सन्मान होतोय, काय वाटतं, आनंद कशा प्रकारे होतोय आपल्याला?
माझं नाव मृणाल महेश चोरगे, मी अंगणवाडी केंद्र रेवतळे इथे सेविका आहे. आज माननीय आमदार भरत शेठजी गोगावले यांनी त्यांचा मुलगा विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त नारी शक्ती सन्मान सोहळा आयोजित केला आणि या सन्मान सोहळ्यासाठी सर्व अंगणवाडी सेविका यांचा यथोचित सन्मान केला. त्यासाठी मी सगळं अंगणवाडी सेविकाच्या वतीने त्यांचे आभारही मानते. खरं बघायला तर आपले महाड तालुक्याचे असे एकमेव आमदार आहेत की ज्यांनी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि CRP यांचा सत्कार केला आणि वेळोवेळी ते आमच्या पाठीमागे ठामपणे भाऊ म्हणून उभे राहिले. त्यांच्याकडे आपण कधीही कुठली मदत मागायला गेलं तर त्यांनी आजपर्यंत कधी कुठल्या माय माऊलीला कधी परत पाठवलं नाही आणि ते सदैव आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. त्याचप्रमाणे आमच्या विभागातील जे सेनेचे कार्यकर्ते वगैरे आहेत ते सुद्धा आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्व अंगणवाडी सेविकांच्या वतीने त्यांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा मंत्री महोदय आपल्या सर्वांसाठी इथपर्यंत आले. आज आपला जो सन्मान होतोय, काय वाटतंय, आपली भावना कशा प्रकारे आहे?
नमस्कार, मी पाचाड PSC मधून आशा सेविका बोलते, गाव खर्डी. तर आज विकास शेठ गोगावले साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आम्हाला सर्व आशा, अंगणवाडी आणि CRP आणि कृषी सखी अशा सर्व महिलांना बोलून त्यांचा जो सन्मान केलेला आहे त्याबद्दल प्रथम मी शेठचं धन्यवाद करते. आणि मी स्वतः सांगेल की शेठकडे वारंवार कुठलंही काम असू दे, आशा सेविकेचं एक तातडीने मी कधी पण शेठला फोन करावा आणि शेठनी सांगावं तुम्ही या सर्व महिला घेऊन आणि आलो की आमचं थकीत मानधन असू दे की अजून काही अडचणी असू दे, त्या प्रत्येक अडचणीवर शेठने आम्हाला काहीतरी तोडगा काढलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस आणि फक्त आम्ही फक्त महाडचा विषय घेऊन जाणार, पण शेठने अख्ख्या महाराष्ट्राचा विषय क्लिअर केलेला आहे आशांचा. तर त्यासाठी शेठला मी धन्यवाद बोलते आणि पुन्हा एकदा आमच्या नारी शक्तीचा सन्मान केल्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार मानते.
मी ग्रामसखी कांचन कदम आहे. आज शासनाने आमच्यासाठी ही जी आज पदवी बहाल केलेली आहे आम्हाला ग्रामसखी, पण त्याच्या आधी मी माननीय मंत्री भरतशेठजी गोगावले आणि आपल्या शासनाला मी त्यांचं आभार व्यक्त करेल आमच्या पूर्ण MSRLM टीमच्या माध्यमातून, कारण की आपले हे असेच एक आपले आमदार आहेत की नुसतं त्यांनी त्यांच्या फक्त तालुक्याचा विचार नाही केला किंवा 3 म्हणजे विधान मतदारसंघाचा नाही केला, तर त्यांनी आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला. काही 2 ते म्हणजे 3 वर्षापूर्वी एक अशी आमची गोष्ट की आमचा जवळ 24-24 महिन्याचं मानधन थकलेलं होतं. तर त्यावेळेला आम्ही फक्त आमच्या सभापती त्यावेळेला सपनाताई मालुसरे होत्या, त्यांना घेऊन फक्त आम्ही गेलो आणि एक फोन साहेबांनी आमच्या CEOला फक्त आमच्या समोर केलं. आमच्या त्या आठवड्यात आमचे सर्वांचे आमचे मानधन सगळे थकीत मानधन आमचे झाले. त्याबरोबरीने त्याच्यानंतर आमचे आंदोलन चालू असू दे, मंत्रालय त्यावेळेला अधिवेशन चालू असताना साहेबांना एक फोन केला, तू फक्त गेटवर ये, तुमची अजिबात तुम्ही कुठे झोपायचं नाही, रस्त्यावर कशावर नाही, राहण्याची खाण्याची सोय पासून आमची केली. आणि आता तर जो नागपूरचं अधिवेशन चालू होता, जो आमची त्यांनी दखल केली, आम्ही त्यांना पत्रव्यवहार केले आणि साहेबांच्या जवळचे असलेले आता माजी उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगून आणि आता जे जयंत गोरे साहेबांनी जे आमची दखल घेऊन जे आज आमचं केलं, आणि त्याचबरोबरीने आम्ही जो आमची लाडकी माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत जे आम्ही काम केल्यानंतर आम्हा ग्रामसखींचं जो सच्चित जो सत्कार केला तर त्यावेळेला भाऊही विचार करतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन आम्हा मायमाऊलींचा आणि आम्हा लेकरांचा विचार करून आम्हाला चोली दिली, साडी दिली आणि ते एक छोटंसं एक आपल्याला आठवण राहावी. पण त्याचीही एक आता पोचपावती म्हणून आम्हाला एक सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक आज सन्माननीय विकासजी गोगावले यांचा आज जो वाढदिवस आहे आणि त्याचा औचित्य साधून जो आज आम्हाला त्यांनी त्याचं म्हणजे एक समतोल राखून आणि एक मध्यम घेतली आणि आज जो कार्यक्रम केला आम्हा सर्वांसाठी आणि आज जो कुतूहलाने आम्ही सगळ्यांना सांगू शकतो आणि त्याचे आम्हा सर्व ग्रामसखी आम्ही अजून त्याच्याने प्रोत्साहित होऊन आम्ही आता काम करणार आहोत. आणि की मी साहेबांना माझं आमच्या सर्वांच्या वतीून मी आभार व्यक्त करते आणि आम्ही सगळ्याजणी खूप खुश आहोत.
धन्यवाद ताई. तर आपण बघितलं असेल की कर्तृत्ववान महिला ज्या समाजामध्ये काम करतात त्यांचा सन्मान आज आपल्याला विकास शेठ गोगावले साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री भरत शेठ गोगावले साहेब भावासारखे पाठीशी असल्याची भावना त्यांच्याकडून व्यक्त होताना पाहताना मिळते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.